लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला आज सकाळपासून उत्साहात सुरुवात झाली असून देशाच्या विकासासाठी मतदार हे महायुतीच्याच बाजूने उभे राहतील असा ठाम विश्वास कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केला आहे. मतदानाचे राष्ट्रीय कर्तव्य सहकुटुंब बजावल्यानंतर आमदार भोईर हे प्रसिद्धी माध्यमांशी बोलत होते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली प्रचंड विकास कामे ही जनतेच्या डोळ्यासमोर आहेत. ती पाहता सगळीकडे वातावरण एकंदर महायुतीला पोषक असल्याचे सांगत मतदार हे आमच्याच बाजूने उभे राहतील असा विश्वास व्यक्त करत देशाच्या विकासासाठी महायुतीलाच मतदान करण्याचे आवाहनही आमदार भोईर यांनी यावेळी केले. तर घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या सर्वांना मतदानाचा पवित्र अधिकार दिला आहे. तो अधिकार आपण सर्वांनी बजवावा आणि मोठ्या संख्येने नागरिकांनी मतदान करण्यासाठी बाहेर पडावे असे आवाहनही आमदार विश्वनाथ भोईर यांनी यावेळी केले. यावेळी आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह त्यांच्या पत्नी वैशाली विश्वनाथ भोईर, भाऊ प्रभुनाथ भोईर, सुप्रिया प्रभुनाथ भोईर, वैभव विश्वनाथ भोईर आणि विशाखा रुपेश भोईर या सर्व कुटुंबियांनीही आपले मतदानाचे कर्तव्य बजावले.
लोकसभेच्या पाचव्या टप्प्याचं मतदान अ, चालू आहे आणि तुम्ही बघत असाल तर सकाळपासूनच लोक, म्हणजे सातची वेळ होती, सातच्या अगोदरपासून लोक उत्स्फूर्तपणे रांगा लावून अ, मतदानासाठी <clears throat> बाहेर पडलेले आहेत. अ, मी सुद्धा माझा पूर्ण परिवार यांना घेऊन अ, मतदानाचं जे पवित्र कर्तव्य आहे ते बजावण्यासाठी आलेलो आहे. बाबासाहेबांनी संविधानामुळे आम्हाला मतदानाचा जो अधिकार दिलेला आहे तो आपल्याला बजावता यावा, त्याचा त्या अधिकाराचं मूल्य आपल्याला समजतं, त्यामुळे आपण सर्वजण वोटिंगला आम्ही इथं आलेलो आहे. मी आपल्यामार्फत सर्व जनतेला आवाहन करेन की प्रत्येकाने आज लोकशाहीचं अ, जे मतदान लोकशाही तत्वांचं मूल्य हे करून जे आज अ, मतदान आहे पाचव्या टप्प्याचं, सर्वांनी घराबाहेर पडून मतदान करावं, जास्तीत जास्त मतदान करून आपला अधिकार, मतांचा अधिकार आपण बजावावा, हे मी आपल्यामार्फत त्यांना विनंती करतो.
आता महायुती विरुद्ध महाविकास आघाडी मोठा सामना रंगलेला पाहायला मिळेल. काय सांगाल तुम्ही, काय पुढचं चित्र असेल?
महायुतीच्या मध्ये बघा, मोदी साहेब आहेत, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, यांनी जे केलेलं कार्य आहे ते जनता डोळ्यासमोर ठेवते ना. आज आम्ही किती दिवस प्रचार करत होतो, त्या प्रचारामध्ये असं आढळून आलेलं आहे लोक सर्व महायुतीच्या बाजूने आहेत. असं बरेचसे लोक आम्हाला विचारतात, अरे तुम्ही एवढ्या उशिरा आले, बरं झालं आले, आपण महायुतीची माणसं आहोत. त्यामुळे वातावरण एकंदर महायुतीच्या बाजूनेच आहे.
ठीक आहे, आता ब- प्रत्यक्षात जेव्हा ब- मतदान होईल आणि मतदान ते जेव्हा मोजणी होईल त्या दिवशी समजेल, परंतु मला ब- खात्री आहे की महायुतीच्या बाजूने सगळे मतदार उभे राहत राहतील आणि त्यांनी राहावं, देशाच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी महायुतीला मतदान करावं असं मी त्यांना आवाहन करतो.
Bureau report Kalyan, Kalam Bhoomi news.